थेट बारा शून्य आघ लाय श चॅट पर्याय button. Bottom sheet chat filter समुदाय यूट्यूब निर्माण शेअर कॅप माय कॅप री क्री आणि समुदाय ड्रॅग बंद क- तुम्ही या या वि ला ला सहभागी मोड कोणीही बट सम थेट बट बटन निवड रद्द केली आहे. लाईव्ह समालोचन सहभाग बटन निवड रद्द केली आहे. सदस्य बटन निवडले आहे. कोणीही को बटन निवड रद्द केली आहे. स मेसेज बंद करा. समाप्त थेट पन शून्य आठ त्रेपन्न सेकंद शून्य आता छप्पन शून्य अठ्ठावन्न सेक शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म, दोन तीन लोक गेले गायब होऊन, काही हरकत नाही. काय शाळा आहे का?
आघाड ला श दिलीप मिसाळ रेल जिवंत माणूस नमस्कार शुभ सकाळ बटन.
जय भू, नमस्कार, शुभ सकाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओरडू नको, ओरडू नको ना रे भसाडा आवाजाचे.
चॅट पर्याय बट ने शे कॅ कॅप कॅप मा कॅप ने चॅट हे जिवंत माणूस यांनी हॅलो म्हटले बटन.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट निर् शेअर कॅप कॅम री आणि थेट दोन अकरा आता पाहत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो, आपल्याला कशाची हाव नाहीये, फक्त आपल्याला पाहिजे मित्रमंडळींचं प्रेम.
तीन मिनिटे सव्वीस आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांनी कमेंट करा.
तीन थेट स आणि ग् रि कॅ मा श चॅट हे जिवंत माणूस एक नंबर लाईक बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर बरेचसे मित्रमंडळी आपले की दोन तीन लोक कमी होऊन जातात भावांनो, असं नका करू. ज्याची इच्छा आहे त्यांनी त्याच्यासोबत माझ्याकडे काही जबरदस्ती नाही भावांनो. हे आपलं मित्र मंडळीचं प्रेम असावं.
हे चॅट प ने शे कॅ मा कॅ रीड ग् आणि थेट तीन सोळा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही आपणच जाऊ ना मग भैया, मग बाबा बरोबर. आणि पाऊस पण आलेला आहे मित्रांनो.
आणखी स थेट च दहा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, दहा लोक आहे वरती. आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
पाच थेट स आणि ग् कॅ मा कॅ शे ने चॅट हे जिवंत माणूस एक नंबर लाईक हे चॅट परे बॉटम चॅट फिल्टर समुदाय चॅट बॉटम चॅट निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट हे जिवंत माणूस एक नंबर लाईक हे चॅट शेअर कॅमेरा सुरू करा बटन. माय कॅमे री री आणखी समा थेट पाच सात आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून सात लोक आहे वरती. आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी कमेंट कीजिए, लाइव को लाइक करें ढेर सारी.
सहा पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
शेगावी पाऊस चालू आहे म्हणून घरात बसलोय मी.
सहा एकोणतीस आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या पटापट लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंदिरी कळस
नऊ आता पाहत आहेत तीन लाईक. आघाड जीवन हे जीवन हे जीवन हे चॅट पर्याय बट ने शे कॅमे मा कॅम ग्री आठ सब थेट नऊ आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी सनासन लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. श्री स्वामी समर्थ. जय मल्हार. शुभ रविवार.
थेट आठ रि कॅ कॅम श चॅट जिवंत माणूस एक नंबर लाईक बट हे चॅट पर ने शे कॅम माय कॅ री ग्री आणि स थेट स अकरा आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा. अकरा लोक आहे वरती लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. आज रविवारी भो फुलटो. चलिए व चलिए वतन मेरे यारा वंदे.
सात आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
आठ दहा आता पाहत आहेत पाच लाईक.
चालला मग आपणच जाऊ ना मग.
ती खोलली ना, येस होत.
चली रे व.
दहा आता पाहत आहेत पाच लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
आघाड जीवन हे जीवन हे जीवन हे चॅट पर्याय ने शे कॅमेरा सुरू कर. पुढील कॅमेरा बट माय कॅम शॉ आणि समाप्त बटन थेट न दोन आत पाहत आहेत पाच लाईक.
पाऊस.
नऊ मी दोन आता पाहत आहेत पाच लाईक. न थे स आणि श र कॅ म शेअर नि च हे जिवंत माणूस एक नंबर हे चॅट प निर चॅट बॉटम चॅट समुदाय नियंत्रण चॅट फिल्टर समुदाय नियंत्रण बटन सक्रिय यूट्यूब निर्माण शेअर पुढील कॅ रि श आणि समुदाय ग्रॅ बंद. तुम्ही या से या लाय ला सहभागी मोड सदस्य ब स थेट दहा मी दोन आता पहा आ जिवंत मान हे जीव जीव हे चॅट निर्माण कर शेअर पुढील माय कॅ री श आणि सहभागी मो ग्रॅ परत बंद कर मेसेज बटन निवड रद्द बटन निवड रद्द केली आहे. कोणीही कोणीही मेस बंद समा थेट द दोन आता पाहत आहेत पाच लाईक. आघ सु जिवंत मानव हे जीवन हे जिवंत हे दिलीप चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर शेअर पुढील मा कॅ र श आ सम थेट अ दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. टप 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 थेंब वाजती गाणी गातो वारा. आता धडा धरला पाहून धडाच धरणार आहे.
अ थेट स आ श रि कॅ पुढील चॅट सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर दिलीप दादा बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाऊस आहे का? गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. घ्या पाऊसच ना तुम्हाला.
दो चॅट पर्याय नि शेअर पुढील माय कॅप री शॉ आणखी समाप्त थेट अक एक आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
बार दो दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
खळा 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 भुरभुर पाऊस पडे. असंच करणार, असंच.
कॅ पुढील कॅमेरा माय कॅम री श आ सम थेट बा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
कमेंट करा फटाफट फटाफट. ओ मेरे
बा थेट स आ कॅ म श चॅट दोन बट सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर दिलीप दादा बटन.
कसे आहेत सचिन दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, चलिए व चले वतन में.
दोन चॅट पर्याय निर शे मा कॅ री श आणि स थेट ते एक आता पाहत आहेत पाच लाईक ते थेट स आ श र म मा शे नि चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर सर bottom chat निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय बटन श लाईव्ह चॅट दोन बट सचिन जी बी शेतकरी ब्रँड एम एच चोवीस लातूरकर दिलीप दादा बट लाईव्ह श चॅट नि श मा कॅ री श आणि स थेट ते शून्य आता पाहत आहेत पाच लाईक. तेरा मिनिटे थेट तेरा शून्य आता पहा ते थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब श मा माय कॅमे.